आदिला नदी पात्राची सीमा निश्चित व्हावी असा मुद्दा सध्या मांडला जातोय आणि या अनुषंगानं पालिकेकडून आता कार्यवाहीची अपेक्षा आहे. हिप्परगा तलाव ओव्हरफ्लो झाल्यानंतर अनेक वर्षानंतर अदृश्य स्वरूपात असलेली आदिला नदी उगम पावली. यंदाच्या पावसाळ्यात नदीकाठच्या नगरातील घरं पाण्यात गेली. प्रशासनाने याची दखल घेऊन नाल्याचं काम हाती घेतलं. आता बाळेपुलापासून 14 कमानीपर्यंतच्या आदिला नदीच्या पात्राची सीमा निश्चितीचं काय, रुंदीकरण आणि खोलीकरणाचा मुहूर्त केव्हा, असा सवाल शहरवासियांसह कृती समितीकडून होऊ लागलाय. बाळेपुलापासून पुढे 14 कमानी, देगाव, बेलाटी असा पाण्याचा प्रवाह वाहत असून तो तेलगावच्या सीना नदीमध्ये मिसळला जातो. या मार्गावरील नगर गावांना पुराचा फटका बसून त्यांना विस्थापित होण्याची वेळ होते. ही आगामी काळात येऊ नये यासाठी पात्राचं रुंदीकरण आणि खोलीकरण होणं गरजेचं आहे. यावर ज्येष्ठ भूगर्भशास्त्रज्ञ प्राध्यापक डॉक्टर श्रीनिवास वडकबाळकर यांनी आपलं मत नोंदवलंय. महापालिकेनं यशनगरमध्ये येणारा शेळगी नाला आदिला नदीला जोडण्यासाठी रेल्वे ट्रॅकच्या 6 कमानींच्या खाली 8 फुटाची खोदाई सुरू केली आहे. ही खोदाई सद्यस्थितीला 360 फूट पूर्ण झाली असून 20 फुटाचं काम शुक्रवारपर्यंत पूर्ण होईल असं सांगण्यात येत आहे. खोदाई पूर्ण झाल्यानंतर नाल्याचं पाणी आदिला नदीकडे सोडण्यात येणार आहे. आदिला नदी दुथडी भरून परिसरातल्या स्वराज्य विहार, वसंत विहार भाग 3, बनशंकरी नगर, व्यंकटेश्वरा सिटी यासह नगरांमध्ये पाणी शिरलं आणि इथल्या नागरिकांना विस्थापित होण्याची वेळ आली. सोलापूर महापालिकेच्या आपत्कालीन यंत्रणेनं दखल घेऊन उपाययोजना केल्या, मात्र ही तात्पुरती मलमपट्टी झाली. यासाठी दीर्घकालीन उपाययोजना व्हायला पाहिजेत असं मत नोंदवलं गेलं.